एका ठिकाणी जंगल होते. त्या जंगलात घनदाट झाडी होती. तिथं वस्ती होती. तेथील मंडळी पशुपक्ष्यांची शिकार करून त्यावर आपला उदरनिर्वाह भागवत होते. एकलव्याने ऐकले होते की गुरु द्रोणाचार्य धनुर्विद्या शिकवण्यास पारंगत आहे. हस्तिनापुरात राजकुमार कौरव आणि पांडव यांना ते धनुर्विद्येचे शिक्षण देत आहेत हे त्यांना कळाले. एके दिवशी एकलव्य गुरु द्रोणाचार्य यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की, गुरुजी, आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा. मला आपल्याकडून धनुर्विद्येचे शिक्षण घ्यायचे आहे. गुरु द्रोणाचार्यांनी विचारले, तू कोण आहेस? एकलव्य म्हणाले की, मी एक भिल्ल आहे. मान खाली घालून ते म्हणाले. तेव्हा गुरु द्रोणाचार्य म्हणाले की, मी कुणा भिल्लाला माझं शिष्यत्व देत नाही. मी फक्त क्षत्रिय कुळातील राजकुमारांनाच धनुर्विद्या शिकवतो. द्रोणाचार्यांचे हे बोल ऐकून एकलव्याला खूप दुःख झाले. तो जंगलात परत आला. एकलव्याने गुरु द्रोणाचार्यांची एक मूर्ती बनवली.
मातीची
तो रोज त्या मूर्तीच्या पाया पडायचा. स्वतः धनुर्विद्येचा अभ्यास करायचा. जणू काही गुरु द्रोणाचार्यच आपणास धनुर्विद्या शिकवत आहेत. तो दर दिवशी धनुर्विद्येचे धडे गिरवायचा. अशा तऱ्हेने एकलव्याने अनेक वर्षे धनुर्विद्येचा अभ्यास सुरूच ठेवला. एके दिवशी गुरु द्रोणाचार्य आणि राजकुमार जंगलात शिकार करण्यासाठी निघाले. त्यांच्याबरोबर त्यांचा शिकारी कुत्रा होता. तो कुत्रा फिरत एकलव्याच्या झोपडीजवळ आला. तो एकलव्याला पाहून तो जोरजोरात भुंकू लागला. एकलव्याने नेम धरून एक बाण सोडला. तो बाण कुत्र्याच्या तोंडात जाऊन अडकला. मग एकलव्याने एकामागून एक असे आणखी 7 बाण सोडले आणि कुत्र्याचे तोंड बाणांनी भरून टाकले. अशा प्रकारे कुत्र्याच्या तोंडात 7 बाण शिरले असूनही तोंडातून रक्ताचा थेंबही निघाला नव्हता. गुरु द्रोणाचार्य आणि राजकुमार ताबडतोब त्या अज्ञात तिरंदाजाच्या शोधात निघाले. ते फिरता फिरता एकलव्याच्या झोपडीपाशी येऊन पोचले. एकलव्य त्यावेळी धनुर्विद्येचे सराव करत होता. गुरु द्रोणाचार्यांनी त्यांच्याजवळ जाऊन विचारले, तू आमच्या कुत्र्याचे तोंड बाणांनी भरून टाकला आहेस काय? एकलव्याने गुरु द्रोणाचार्य यांना ओळखले. पुढे होऊन त्याने त्यांच्या चरणी मस्तक ठेवले आणि म्हणाला, होय गुरुदेव, ते माझेच कृत्य आहे. द्रोणाचार्य विचारले, तुझ्या गुरुचे नाव काय आहे? ही विद्या तुला कोणी शिकवली? एकलव्याने झाडाखाली ठेवलेल्या द्रोणाचार्याच्या मातीच्या मूर्तीकडे बोट दाखवले. तो म्हणाला, हे माझे गुरु आहेत. त्यांच्याकडूनच मी ही धनुर्विद्या शिकत आहे. द्रोणाचार्य मूर्तीजवळ जाऊन लक्षपूर्वक बघितले असता ते तर माझीच मूर्ती असे ते म्हणाले. गुरूंच्या पायावर डोके ठेवून एकलव्य म्हणाला, होय गुरुजी, मी मनाने आपल्यालाच गुरु मानला आहे. आपल्या मूर्तीच्या कृपेमुळेच मी धनुर्विद्या शिकू शकलो. आता मला आशीर्वाद द्या. खूप विचार करून शेवटी द्रोणाचार्य एकलव्याला म्हणाले, जर तू मला गुरु मानतोस तर तू मला गुरुदक्षिणा दिली पाहिजे. द्रोणाचार्याने हे बोलणं ऐकून एकलव्याला खूप आनंद झाला. तो ताबडतोब म्हणाला, मागा मागा गुरुजी, गुरुदक्षिणा म्हणून आपण जे मागाल ते मी आपल्याला आनंदाने देईल. द्रोणाचार्य लगेच म्हणाले, गुरुदक्षिणा म्हणून तू तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला दे.
एकलव्याने कमरेला लावलेली सुरी हातात घेतली आणि ताबडतोब स्वतःच्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुचरणी अर्पण केला. एकलव्याचे हे भव्य बलिदान पाहून सर्वच राजकुमार अवाक झाले. गुरु द्रोणाचार्य देखील आश्चर्यचकित होऊन एकलव्याकडे पाहतच राहिले. नंतर प्रेमळ स्वरात ते म्हणाले, एकलव्य, गुरुदक्षिणेसाठी तू दिलेल्या बलिदानाला तोड नाही. जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य असेल तोपर्यंत लोक तुझ्या त्यागाचे स्मरण करतील. एक श्रेष्ठ धनुर्धारी म्हणून अवघ्या जगात तुझी कीर्ती पसरेल असा माझा तुला आशीर्वाद आहे, असे द्रोणाचार्य म्हणाले.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.